नमस्कार मित्रांनो, खरं तर शरद पवारांनी आता निवडणुकीवरती बोट ठेवायला सुरुवात केली आहे. सुरुवातीच्या 2 दिवसामध्ये निकालानंतर शरद पवार हे शांत होते. अर्थात मीडियाने विचारल्यानंतरही त्यांनी पूर्ण माहिती घेऊन बोलतो असं सांगितलं. परंतु मागील 2 दिवसामध्ये शरद पवार काही आकडेवारी सांगतायत आणि या आकडेवारीनुसार आम्हाला किती जागा मिळाल्या तर एवढ्यापेक्षा कमी मतदान घेणाऱ्या अजित पवार गटाला किती जागा मिळाल्या असं कंपॅरिझन सांगता. आणि ही आकडेवारी अर्थातच मोठी धक्कादायक आकडेवारी आहे असंही शरद पवार सांगायला विसरलेले नाही आहेत. परंतु नेमकं या आकडेवारीमध्ये दडलंय काय, नेमकं या निवडणुकीमध्ये घडलंय काय, ते सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक 2024 झाली आणि त्यामध्ये धक्कादायक निकाल लागला. भाजपचा मोठा पराभव या महाराष्ट्रामध्ये झाला. अगदी 9 जागांवरती फक्त भाजप जिंकू शकलं. अर्थात शिवसेना शिंदे गटाला 7 जागा मिळाल्या तर अजित पवार गटाला फक्त 1 जागा मिळाली. आणि हे सगळं असं चित्र निर्माण झाल्यानंतर महाविकास आघाडी म्हणजेच काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांचा कॉन्फिडन्स हा 7व्या आसमानवरती गेला. आणि तिथे गेल्यानंतर त्यामुळे विधानसभा निवडणूक 2024 आता आपल्याला सहजासहजी जिंकणं शक्य आहे. 150हून अधिक विधानसभा मतदारसंघातली आकडेवारी ही महाविकास आघाडीला लीड देणारी होती. तर अर्थातच महायुती कुठेतरी जबरी या निवडणुकीमध्ये हरणार असं लोकसभेच्या दिवशी चित्र निर्माण झालं. नंतरच्या काळामध्ये आलेली लाडकी बहीण योजना, इतर योजना आणि भाजप आणि शिवसेना शिंदे गट अजित पवारांनी केलेला होमवर्क याच्या जीवावरती कुठेतरी त्यांना पॉझिटिव्ह परत वातावरण तयार झालं आणि अर्थात आता काटेकी टक्कर महाराष्ट्रात होईल हे चित्र निर्माण झालं. तरीही महाविकास आघाडीचा कॉन्फिडन्स काही कमी झालेला नव्हताच. विधानसभा निवडणूक 2024 झाली आणि महाविकास आघाडी अक्षरशः तोंडावरती आपटली. 2014मध्ये नरेंद्र मोदींची मोठी लाट असताना आणि काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या विरुद्ध मोठं वादळ निर्माण झालेलं असताना सुद्धा एवढा मोठा पराभव काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा झाला नाही किंवा भाजपचा एवढा मोठा विजय झाला नाही, तो 2024च्या विधानसभा निवडणुकीत झाला. अर्थातच महायुती म्हणून लढणाऱ्या भाजपला 132 जागांवरती विजय मिळाला. 149 जागांवरती ते लढत होते. एकनाथ शिंदे गटाला 87 जागांवरती लढत असताना 57 जागेंवरती विजय मिळाला. तर अजित पवार गटाला 59 जागांपैकी 41 जागांवरती विजय मिळाला. अर्थातच महाविकास आघाडीची मोठे हाल या निवडणुकीमध्ये झाले. 103हून अधिक जागा लढणाऱ्या काँग्रेसला फक्त 16 जागांवरती विजय मिळाला, तर 95 जागांवरती लढणाऱ्या शिवसेनेला फक्त 20 जागा मिळाल्या. त्यासोबत 86 जागांवरती लढणाऱ्या शरद पवारांना अवघ्या 10 जागांवरती समाधान मानावं लागलं आणि तिथपासून या निवडणुकीवरती टीका करायला विरोधकांनी सुरुवात केली. EVM मधील घोटाळा असेल, निवडणुकीमध्ये झालेलं लक्ष्मीदर्शन असेल, त्यानंतर गावागावांमध्ये बूथ कॅप्चरिंग झालेले प्रकार असतील, दादागिरी, गुंडगिरी या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओज वगैरे व्हायरल व्हायला लागले, काही ऑडिओ व्हायरल व्हायला लागले, EVM hack कसं केलं जातं असे व्हिडिओ व्हायरल झाले. आणि आता शरद पवारांनी आम्हाला किती मतदान मिळालं व अजित पवारांना किती मतदान मिळालं आणि मग आम्हाला किती जागा मिळाल्या आणि त्यांना किती जागा मिळाल्या असं कंपॅरिझन करायला सुरुवात केली. अर्थात यात तथ्य किती आणि यामध्ये सत्य किती हे आपल्याला आता जाणून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिले जर आपण नीट जर बघितलं तर भाजपला 149 जागा लढताना 132 जागांवरती विजय मिळाला, परंतु यांचा वोट शेअर जर आपण बघितला तर तो तब्बल 26.77% एवढा होता. म्हणजे साधारणतः जेवढं मतदान झालं त्यातलं 26.77% मतदान एकट्या भाजपच्या पदरामध्ये पडलं. शिवसेना शिंदे गट 87 जागा लढवत 57 जागांवरती विजयी झाला, त्यांना तब्बल 12.38 एवढा वोट शेअर मिळाला. तर अजित पवार गटाला 59 पैकी 41 जागा जिंकताना 9% एवढा वोट शेअर मिळाला. आता याच्या उलट आपण जाऊ, काँग्रेसला 81 जागांवरती लढत असताना फक्त 16 जागांवरती विजय मिळाला, तब्बल 12.42 हा वोट शेअर होता. आता जर कुठेतरी जर तुम्ही शिंदे गटासोबत जर कंपेअर केलं, शिंदे गटाला कुठेतरी 12.38 एवढा वोट शेअर होता, त्याच्यापैकी 0.4% वोट शेअर काँग्रेसचा जास्त आहे, परंतु तरीसुद्धा काँग्रेसच्या फक्त 16 जागा आल्या आणि शिंदे गटाच्या 57 जागा आल्या. मग याच्यामध्ये नेमकी गोम कुठे आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर शिवसेना 95 पैकी 20 जागा जिंकली आहे, 9.96 एवढा वोट शेअर आहे. आता 9% वोट शेअर असणाऱ्या अजित पवारांना 41 जागा, तर 9.96 म्हणजे जवळपास 10% 1% जास्त अजित पवारांपेक्षा जास्त मतं शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मिळाली, परंतु जागा तब्बल 21 जागा कमी आहेत शिवसेनेच्या. त्याच्यानंतर जर आपण शरद पवार गटाची माहिती जर घेतली तर 86 पैकी फक्त 10 जागेंवरती शरद पवार गट जिंकला आणि 11.28 म्हणजे अजित पवारांपेक्षा जास्त मतदान शरद पवारांच्या राष्ट्रवादीला झालं, परंतु तरी सुद्धा शरद पवारांच्या फक्त 10 जागा आणि अजित पवारांच्या 41 जागा. अर्थातच ही टक्केवारी बघितल्यानंतर कोणालाही आश्चर्य वाटेल आणि या निवडणुकीमध्ये मोठा झोल झालाय असं आपल्याला वाटेल. परंतु मित्रांनो, एक गोष्ट नीट समजून घ्या, अजित पवार गटांनी फक्त 59 जागा लढलेल्या होत्या, तर शरद पवार गटांनी 86 जागा लढलेल्या होत्या. अर्थात यांच्यापेक्षा जवळपास 27 जागा शरद पवार गटाने जास्त लढलेल्या होत्या. त्यामुळे 27 जागेंवरती जिंकले जरी नसतील शरद पवार गट तरी भरपूर मतदान त्यांना तिथे झालेलं आहे. जोपर्यंत दोघांनी लढलेल्या जागा आपण एक आकडा घेत नाही तोपर्यंत आपल्याला वोट शेअर कंपेअर करता येत नाही. अर्थातच हे शरद पवारांना माहिती नसेल का, तर शक्यच नाही, कारण पवार साहेब कुठली गोष्ट अभ्यासाशिवाय बोलत नाही हे खरं आहे. पवार साहेबांना हे कळालेलं नसेल का की माझा वोट शेअर एवढा आहे 11.28, अजित पवारांचा वोट शेअर फक्त 9% आहे, तरी त्यांच्या 41 आणि माझ्या 10 जागा आल्या. त्याच्या मागचं कारण हे आहे की शरद पवारांच्या जागा जास्त होत्या, जास्त ठिकाणी त्यांना मतदान झालं आणि कमी फरकाने त्यांनी जागा लॉस्ट केल्या म्हणजे हरलेल्या आहेत. आता जिंकणं हा क्रायटेरिया असतो, तुम्ही 1 नंबरवर आहात, 2 नंबरवर आहात, 3 नंबरवरती आहात, हा क्रायटेरियाच नाही आहे. लोकशाहीमध्ये एकतर तुम्ही जिंकलायत किंवा तुम्ही हारलायत. मग समजा एखाद्याला 1,00,001 मतदान पडलं आहे आणि दुसऱ्याला 1 लाख मतदान पडलेलं आहे, मग दोघांच्या वोट शेअरमध्ये डिफरन्स किती? पण एकाची 1 जागा निवडून आली तर दुसऱ्याची फक्त 0 जागा निवडून आलेली आहे. आणि अशा प्रकारे हा वोट शेअर आणि जागा आपण असं कंपेअर करता येत नसतं. परंतु अर्थातच जर आपण टक्केवारींमध्ये जर बघितलं तर जे हरलेले आहेत त्यांच्या मनाला समाधान म्हणून आपण या गोष्टी बोलू शकतो, परंतु त्याचं जस्टिफिकेशन आपण विजयामध्ये देऊ शकत नाही. अर्थात EVMमध्ये घोळ झालेला आहे का, तर त्याच्या टेक्निकल बाजू आपण समजून घेतलेल्या आहे. सद्य परिस्थितीमध्ये तरी EVM hack होऊ शकत नाही. बोगस वोटिंग झालेलं असेल का, तर अर्थात बोगस वोटिंग करण्यामध्ये दोन्हीही आघाड्या आणि युती कमी नाही हे तुम्हाला आम्हाला पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. राहिला प्रश्न पैशांचा, तर पैसे काँग्रेस आणि राष्ट्रवादी वाटतच नाही का, तर असा कुठलाही भाग नाही आहे. ज्यावेळेस भाजप आणि शिवसेना अस्तित्वातही नव्हते त्यावेळेसही या निवडणुकांमध्ये पैसा चालत होता, हे जुन्या लोकांना आपण विचारलं तर आपल्याला लक्षात येतं. त्यामुळे पैशामुळे निवडणुका जिंकल्या किंवा हे झालं वगैरे या गोष्टी शोधण्यापेक्षा अर्थात लाडकी बहीण योजनेचा फायदा महायुतीला झाला, हिंदुत्व बटेंगे तो कटेंगे या गोष्टींचा फायदा महायुतीला झाला आणि कुठलीही ठोस भूमिका कुणाच्याच बाजूनी न घेण्याचा मोठा तोटा महाविकास आघाडीला झाला. हीच वस्तुस्थिती आणि सत्य परिस्थिती आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.